माजी मंत्री आदरणीय बाळाभाऊ भेगडे, आपले सर्वपक्षीय लोकप्रिय उमेदवार सन्माननीय बापूसाहेब भेगडे, त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बबनभाऊ भेगडे, मनसेचे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी शरद शरद पवार पक्षाचे तालुक्याचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी सभापती, ज्येष्ठ सर्व तालुक्यातील वयोवृद्ध तपोवृद्ध असे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आजचा वचननामा प्रसिद्ध करीत असताना त्या संबंधाचं सर्व प्रास्ताविक, त्या संबंधाचं सर्व विवेचन ज्येष्ठ नेते आदरणीय गणेश तात्या भेगडे यांनी या ठिकाणी करावं अशी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
सर्वच पक्षांचा पाठिंबा असलेले जनतेचे उमेदवार बापूसाहेब भेगडे यांचा वचननामा प्रसिद्ध करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी उपस्थित असलेले स्वतः उमेदवार बापूसाहेब भेगडे, राज्याचे माजी राज्यमंत्री मदनजी बापनासाहेब, दुसरे माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे, या ठिकाणी उपस्थित पी डी सी बँकेचे माजी अध्यक्ष बबनराव भेगडे, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्रनाथ दाभाडे, पंचायत समितीचे माजी सभापती निवृत्ती भाऊ शेटे, गुलाब काका म्हाळसकर, त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष रुपेशजी म्हाळसकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष दत्तांना पडवळ, या ठिकाणी उपस्थित भाजपचे ज्येष्ठ नेते सुपन शेटजी बापना, माजी जिल्हा परिषद सदस्य शेखरभाऊ भोसले, उपस्थित सर्वांचाच या ठिकाणी नामोल्लेख करत आहे. सर्व सन्माननीय व्यासपीठ, निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण सर्वजण आलेलो आहोत. बापूसाहेब भेगडे यांची उमेदवारी या तालुक्यात कशासाठी या संदर्भातलं विवेचन गेली पंधरा वीस दिवस आपण सातत्यानं करत आहोत. शेवटच्या टप्प्यामध्ये आलो असताना बापूसाहेब हे आपल्या सर्वांना माहिती की गेली पंचवीस वर्ष या तळेगाव दाभाडे नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून, विविध खात्यांचे सभापती म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी या शहराची जडणघडण अत्यंत चांगल्या पद्धतीने केली. सर्वात महत्त्वाची आणि जमेची बाजू काय असेल तर सतत पंचवीस वर्ष नगरसेवक म्हणून काम करत असताना त्यांच्यावरती या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा एकही डाग नाही, ही त्यांची सर्वात मोठी जमेची बाजू आहे. आज तळेगाव शहर हे सर्व अर्थाने वाढत आहे.
तळेगाव शहराची लोकसंख्या जवळपास एक लाखाच्या पेक्षा पुढे गेलेली आहे आणि या शहराचा जो काही विकास आहे या विकासामध्ये बापूसाहेब भेगडेंचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तरी वावगं त्या ठिकाणी ठरणार नाही. संत तुकाराम सहकारी साखर कारखाना सत्तावीस वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये मावळ, मुळशी आणि इतर तीन असे पाच तालुक्यांचं कार्यक्षेत्र असलेला आपला तालुका, आपला कारखाना या ठिकाणी आदरणीय नानासाहेब नवले असतील, माजी आमदार कृष्णरावजी भेगडे साहेब असतील, माजी मंत्री बापना साहेब असतील, या सर्व मान्यवर मंडळींच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी स्थापन झाला. आणि आज आपण जर पाहिलं तर ह्या जुन्या मंडळींनी शेतकऱ्यांचं भवितव्य असलेला हा कारखाना नवीन पिढीकडे सुपूर्द करत असताना तो बापूसाहेब भेगडेंकडे सुपूर्द केलेला आहे. तो एका विशिष्ट उद्देशाने की जो खऱ्या अर्थानं शेतकरी आहे, जो शेतकऱ्याचं हित साधू शकतो, अशा बापूसाहेबांच्या हाती या कारखान्याचं नेतृत्व त्या ठिकाणी सोपवलं गेलेलं आहे. आध्यात्मिक क्षेत्रात देखील आपण सर्वजण जाणतो की बापूसाहेब भेगडे भंडारा डोंगर या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं जे भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभं राहते, सव्वाशे कोटी रुपयाचं बजेट असलेलं हे मंदिर सुरुवातीच्या काळात अत्यंत अडथळे या मंदिराच्या कामकाजामध्ये होते. ते सर्व अडथळे सुरळीत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते बापूसाहेब भेगडे यांनी केलेलं आहे. सहकार क्षेत्र, अध्यात्म, कामगार, वारकरी या सर्व क्षेत्राला स्पर्श असलेले अत्यंत चांगलं काम करणारे बापूसाहेब हे जनतेला गेल्या पंधरा दिवसात आम्ही समजून सांगण्याचा सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. या तालुक्यात चालू असलेली हुकुमशाही, या तालुक्यात चालू असलेली गुंडगिरी, या तालुक्यात विकासाचा निर्माण केलेला बुडबुडा सर्व जनतेसमोर मांडत असताना खऱ्या अर्थानं बापूसाहेबांना जनता समाजसेवेची किंवा यापुढे तालुक्याची सेवा करण्याची संधी देणार आहे याबद्दल तुमच्या आमच्या कोणाच्याही मनात शंका नाही. आणि म्हणून ह्या ठिकाणी म्हणून आपण या ठिकाणी आगामी पाच वर्षामध्ये बापूसाहेबांचा या तालुक्याकरता काय वचननामा असावा, या तालुक्याकरता त्यांची काय ध्येय धोरणं असावी या संदर्भातला जो जाहीरनामा आहे आपण या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोत. याची थोडक्यात माहिती देण्यासाठी खरं तर मी या ठिकाणी उपस्थित आहे. या तालुक्यातला सर्वात महत्त्वाचा विषय असेल तर तो तरुणांना रोजगार. त्या तरुणांच्या रोजगाराच्या संदर्भामध्ये सांगत असताना आज तरुण पिढी जी खऱ्या अर्थानं रोजगाराच्या प्रतीक्षेत आहे, प्रत्येक पालकाला वाटतं की माझ्या मुलाने त्या ठिकाणी स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे, त्या ठिकाणी माझ्या पोराने स्वतःचा प्रपंच सांभाळला पाहिजे. परंतु असं असताना आज तालुक्यामध्ये किती रोजगाराची निर्मिती झाली? आणि म्हणून बापूसाहेब भेगडे एक यशस्वी उद्योजक आहेत. त्यांची तळेगाव चाकण या ठिकाणी त्यांच्या कंपन्या आहेत. आतापर्यंत त्यांनी त्यांच्या स्वतःच्या कंपनीमध्ये आणि त्यांच्या मित्रमंडळीच्या कंपनीमध्ये जवळपास पाच एक हजार तरुणांना रोजगार दिलेला आहे. आणि म्हणून यापुढे औद्योगिक धोरण कसं असावं, कशा पद्धतीने Talegaon Dabhade M I D C मध्ये नवीन नवीन कंपन्या आता येत आहेत, रामदासजी काकडे साहेब त्यांच्या बरोबर असणार आहे, त्यांना देखील या क्षेत्रातला प्रचंड दांडगा अनुभव आहे. आणि म्हणून सर्व या बसलेल्या उपस्थितांच्या सहकार्यानं, त्यांच्या मार्गदर्शनानं या ठिकाणी तालुक्याच्या विकासाची एक योग्य आणि रचनात्मक वाढ करण्याच्या संदर्भात त्यांचा वचननामा आपण प्रसिद्ध करत आहोत.
आज या वचननामा प्रसिद्ध करत असताना आपण सर्वांनी पाहिले की बापूसाहेबांनी गेली पंचवीस वर्ष नगरसेवक म्हणून या तळेगाव शहराचा जो कायापालट केलेला आहे किंवा त्यांच्या संदर्भातली जी त्यांनी या ठिकाणी विकासाची मोठी मुहूर्तमेढ रोवलेली आहे, हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि म्हणून एक नगरपालिका कार्यक्षेत्राचा अभ्यास असणारा दांडगं व्यक्तिमत्व किंवा अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून बापूसाहेबांनी पहिला विषय मांडलाय की या तालुक्या हा जो अर्धा शहरी आणि अर्धा ग्रामीण आहे, ज्यामध्ये तळेगाव दाभाडे, लोणावळा सारख्या नगरपालिका आहेत, वडगाव आणि देहू सारख्या नगरपंचायती आहेत, तर देहूरोड सारखं कॅन्टोन्मेंट बोर्ड या ठिकाणी आहे. कामशेत, इंदोरी, नवलाख उंब्रे, कुसगाव, वळकाईवाडी यासारखे आता हे ग्रामपंचायतीचं रूपांतर भविष्यामध्ये नगरात होत आहे. आणि म्हणून या सगळ्या वाटचालीमध्ये या सगळ्या शहरांचा एक नियोजनबद्ध विकास झाला पाहिजे, यासाठी बापूसाहेबांचं त्या ठिकाणी आपल्याला अभिवचन आहे. विकासाची गंगा जशी शहरामध्ये जाणार आहे तशी ती मावळ तालुक्याच्या सर्व भागात जाईल, या संदर्भात देखील ते कटिबद्ध असणार आहेत. मावळ तालुका हा शैक्षणिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. पुणे जिल्ह्यात, पुणे शहराच्या खालोखाल जर खऱ्या अर्थानं शैक्षणिक सुविधा कुठं असतील तर त्या आपल्या मावळ तालुक्यातील विशेषतः तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहेत. त्यामुळे या तालुक्यातील शैक्षणिक संस्थांच्या सक्षमीकरणासाठी प्राधान्यानं प्रयत्न करून रोजगारक्षम शिक्षण व्यवस्थेतून सक्षम युवा पिढी घडवण्यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहेत. जनतेच्या आर्थिक क्षमता वाढायला पाहिजे, जनतेचं आर्थिक जीवनमान उंचावणे हा खरा विकास आहे, ही त्यांची दृष्टी असल्यामुळे या कृतिशील विकासासाठी ते सदैव प्रयत्नशील राहण्याचं अभिवचन ते देत आहेत. वाढत्या लोकसंख्येमुळे शहराचा विस्तार नियोजन पद्धतीने करणार, नगरपालिकेच्या कामाचा दर्जा अधिक चांगल्या पद्धतीने उंचावून विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहेत. तळेगाव दाभाडे शहर तर रोड शेडिंग मुक्त आता बऱ्यापैकी तर झालेलंच आहे, डस्टबिन मुक्त करण्यासाठी देखील त्यांचा गेली अनेक वर्ष सातत्यानं प्रयत्न आहे. तशाच पद्धतीचा प्रयत्न ते इतर नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये करतील असं त्यांचं या ठिकाणी आपल्या सर्वांना अभिवचन आहे. तालुक्यातील रस्त्यांच्या संदर्भातला विषय असेल, नागरी सोयी सुविधांच्या संदर्भातला विषय असेल, एम I D सीतले रस्ते असतील, वीज पाणी या सुविधांच्या संदर्भात देखील त्यांनी त्या ठिकाणी अभिवचन ते देत आहेत. रोजगार क्षमतेचा विकास त्या ठिकाणी करत असताना रोजगारासाठी मावळ तालुक्यात स्थलांतरित नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आलेले आहेत, तर त्यांच्या ज्या मोठ्या प्रमाणात समस्या आहेत त्या निवारणासाठी सुद्धा बापूसाहेब प्रयत्नशील राहणार असल्याचं ते या ठिकाणी सांगतायत. अधिकाधिक शासनी शासकीय योजनांचा निधी मावळ तालुक्यातील नागरिकांपर्यंत खऱ्या अर्थानं पोहोचवण्यासाठी, केवळ पेपरवरती लिहिण्यासाठी नाही. आपण जर आता पाहिलं असेल तर विद्यमान आमदार यांनी जे काही आता विकासाचे दावे केलेले आहेत, अनेक गावचे सरपंच आम्हाला येऊन त्या ठिकाणी सांगतायत की आमका आमच्या गावचा रस्ता झालाच नाही, आमच्या गावचा पूल झालाच नाही, आमच्या गावच्या ओढ्यावरती साकवच बांधला गेलेला नाही. अशा ज्या काही तक्रारी आहेत किंवा विकासाचा खोटा एक बागुलबा उभा करण्याचं काम जे यापूर्वी चाललं होतं ते न करता खऱ्या अर्थाने या सगळ्या सोयी सुविधा राबवण्यासाठी बापूसाहेब त्या ठिकाणी कटिबद्ध असणार आहेत. शेतीपूरक उद्योग व्यवसायांसाठी तरुणांना प्रोत्साहनपर प्रशिक्षण कार्यक्रमाच्या अंमलबजावणी करणार असल्याचं ते म्हणतायत. महिला सक्षमीकरणासाठी पायाभूत काम उभे करण्यावर त्यांचं जास्त लक्ष असणार आहे. कंपन्यांमधील का काम बचत गटाच्या माध्यमातून महिलांना घर बसल्या उपलब्ध करून देण्यावरती त्यांनी त्या ठिकाणी अभिवचन दिलेलं आहे. आज मोठ्या प्रमाणात महिलांच्या बचत गटाची निर्मिती झाली, परंतु या बचत गटाच्या माध्यमातून या महिलांना रोजगार जर मिळवायचा असेल तर औद्योगिक क्षेत्रात चांगल्या प्रकारचे संबंध ठेवून तेथील जे काही मालक असतील, तिथले कोणी चालक असतील, त्यांच्याबरोबर योग्य समन्वय साधून वायरिंग हार्नेस किंवा लाईट दर्जाची जी किंवा बारीक बारीक कामं असतात, ही कामं त्या ठिकाणी आमच्या बचत गटांना घरी येऊन मिळतील का, त्यातून महिलांना रोजगार निर्माण होईल का? मला वाटतं हे बापूसाहेब स्वतः उद्योजक असल्यामुळे आणि त्यांचे तशा पद्धतीचे संबंध असल्यामुळे निश्चितपणानं या महिला बचत गटांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ते प्रयत्नशील असतील. त्याचप्रमाणे सामाजिक प्रगतीसाठी दारिद्र्यरेषेखालील लोकांना प्रगतीची सर्व संसाधने उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील असतील. दारिद्र्यरेषेखालील लोकांना दारिद्र्यरेषेच्या वर आणण्यासाठी व त्यांच्यासाठी रोजगार निर्मितीसाठी कटिबद्ध आहेत. मावळ तालुक्यातील विद्यार्थ्यांना केवळ शिक्षण नाही तर कौशल्य शिक्षण देऊन रोजगारक्षम बनवण्यासाठी नामांकित इंजिनिअरिंग कॉलेज जे आपल्या या ठिकाणी आहेत त्यामध्ये विविध प्रकारचे सर्टिफिकेट कोर्सेस देखील यापुढे देखील ते उपलब्ध करून देण्याचा त्यांचा मानस आहे. एम I D C भागातील स्थानिक भूमिपुत्रांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी कौशल्य विकास कार्यक्रमाच्या धर्तीवर शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार, तसेच कायमस्वरूपी नोकऱ्यांच्या निर्मितीसाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. या भागात मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री जरी येत असली, स्थानिकांच्या जमिनी त्या काय उद्योगासाठी जात असताना त्या भूमिपुत्रांना देखील त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, जो आजपर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला नाही. त्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी देखील बापूसाहेब त्या ठिकाणी त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी कटिबद्ध असतील. रोजगार निर्माण करण्यासाठी उपलब्ध असलेल्या अनेक सरकारी योजना भागापर्यंत तरुणांपर्यंत पोहोचविणार. मावळ तालुक्यातील दुर्गम आदिवासी भागातील प्राथमिक व माध्यमिक शाळांच्या सक्षमीकरणासाठी ते प्रयत्नशील असणार आहेत. नागरी सुविधांचा विकास या संदर्भात आपणा सर्वांना माहिती आहे की नागरी सुविधांमध्ये ज्या तीन मूलभूत समस्या आहेत त्यामध्ये पाण्याच्या संदर्भातला विषय असेल, पाणी पुरवठा, दुसरा संदर्भातला विषय आरोग्याच्या संदर्भातल्या सुविधा, त्याचप्रमाणे शैक्षणिक सुविधेचा विषय असेल, या सगळ्याच गोष्टीमध्ये सांडपाण्याची व्यवस्था ही सुसूत्रता आणून खरं तर आम्ही सगळीकडे फिरत असताना नागरिकांमध्ये आमच्याकडे अशा समस्या लोकांनी सांगितल्या की या सांडपाण्याच्या माध्यमातून अत्यंत दुर्गंधी पसरते आणि हेच सगळं पाणी पुन्हा नद्यांना, हेच सगळं पाणी ओढ्यांना त्या ठिकाणी जातं, त्यातून दुर्गंधी निर्माण होत असते. आणि म्हणून एस टी पी त्या ठिकाणी सिवरेज ट्रीटमेंट प्लांट करण्यावरती बापूसाहेब त्या ठिकाणी अधिक भर देऊन हे सगळं पाणी, दुर्गंधीयुक्त पाणी पुन्हा त्या ठिकाणी स्वच्छ करून रिसायकल करून ते पुन्हा या नद्यांमध्ये सोडणार. म्हणजे एका अर्थाने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न संपला आणि नद्यांचं आरोग्य सुधारण्याच्या निमित्ताने मदत होणार आहे. मावळ तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींना सध्या ओला आणि सुका कचरा ठेवण्यासाठी जागा उपलब्ध नाहीये. मला माहिती आहे की तळेगावच्या आसपास असणाऱ्या अनेक ग्रामपंचायतींना डम्पिंग ग्राउंड नाही, त्यांचा कचरा टाकण्यासाठी तळेगावकडे त्यांना यावं लागतं, आमच्या नगरपालिकेची परवानगी घ्यावी लागते. मग या ज्या ग्रामपंचायती आहेत यांच्यासाठी एम I D C मध्ये ज्या काही जागा उपलब्ध आहेत त्या एम I D सीतून अशी जागा जर मोठी त्या ठिकाणी घेतली, मोठं डम्पिंग ग्राउंड केलं तर या आसपासच्या ग्रामपंचायतींचा कचरा ओला सुका, त्याचप्रमाणे तळेगाव शहराचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात वाढले, त्यांचाही त्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग जास्त वाढत चाललाय. तर त्या ठिकाणची एम I D सीत सोय करून त्याची विल्हेवाट त्या ठिकाणी कशी लावता येईल अशा प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी बापूसाहेब करणार असल्याचं त्यांनी वचन या वचननाम्याच्या माध्यमातून आपल्याला दिलेलं आहे. शेती विकास आणि शेतीपूरक उद्योगातून रोजगार निर्मिती हा खरं तर बापूसाहेबांचा आवडीचा छंद आहे. एका शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेला असल्यामुळं शेतीसोबतच शेतीपूरक व्यवसाय याच्या माध्यमातून शेतकऱ्याची आर्थिक सक्षमीकरण साधणार. आपल्याला माहिती आहे की शेती ही पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे केली जाते, परंतु त्याला जोडधंदे जे आहेत त्यासाठी बापूसाहेब प्रोत्साहन देणार असल्याचं सांगतायत. यामध्ये विशेषतः शेंडी शेळी मेंढी पालन असेल, कुक्कुटपालनाचा विषय असेल, वराह पालनाचा विषय असेल, दुग्ध व्यवसाय असेल, अशा अनेक माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण करण्यासाठीचं नियोजन त्यांच्याकडे आहे आणि ते त्या ठिकाणी राबवणार आहेत. तळेगावमध्ये खरं तर रोज बसण्याकरता मंडई, कारण तळेगाव शहराचा व्याप इतका मोठा आहे की या शहरामध्ये रोज मंडई लागावी या उद्देशाने स्वर्गीय किशोर भाऊ आवारे यांनी तळेगाव स्टेशन या ठिकाणी मंडई उभारलेली आहे. या मंडईच्या संदर्भामध्ये जी काही बाकीची कामं त्या ठिकाणी करायची आहेत, व्यावसायिकांसाठी त्या ठिकाणी भाजी मंडईला अधिक व्यापक स्वरूप करून देण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. मावळ तालुक्यातील समृद्ध कृषी संस्कृतीचा वारसा अधिक चांगल्या पद्धतीने जोपासण्यासाठी नियोजित कृषी विद्यापीठाची पस्तीस एकर जागेमध्ये उभारणी करण्याचा त्यांचा मानस आहे. मावळ तालुक्यातील समृद्ध अशा पश्चिम घाटातील सह्याद्री डोंगर माथ्यावर म्हणजे विशेषतः आदिवासी ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर राहत आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी हिरडा, काजू, आंबा अशा फळ पिकांची लागवड करून सरकारी योजनेच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. दुसरा विषय या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे की तालुक्यातला सहकार क्षेत्र जवळजवळ संपलेलं आहे. या तालुक्यातल्या असणाऱ्या विविध सहकारी कार्यकारी सोसायटी ज्या आहेत त्या केवळ राजकारणाचा अड्डा राहिलेला आहे. मावळ तालुक्यात चोपन्न सोसायट्या आता त्या ठिकाणी शिल्लक आहे आणि या केवळ सगळ्या सोसायट्या कागदोपत्री आणि कोणाच्या तरी कपाटात, सचिव खिशात अशा प्रकारची अवस्था आहे. आज मावळ तालुक्यामध्ये चोपन्न सोसायटी असताना चार चार गाव मिळून एक एक सोसायटी आहे, पण बाकीच्या अन्य तालुक्यांकडे जर पाहिलं तर एका गावात चार चार सोसायटी आहेत. आज आमच्या बारामती सारख्या ठिकाणी दोनशे अठ्ठ्याहत्तर सोसायटी आहेत, इंदापूर सारख्या ठिकाणी अडीचशे जवळपास सोसायटी आहेत. आणि म्हणून या तालुक्यातला जो सहकार मरत चाललेला आहे या सहकाराला ऊर्जित अवस्था प्राप्त करून द्यायची असेल, या ठिकाणी असलेले खरेदी विक्री संघ असेल, या ठिकाणी असलेला मावळ कृषी उत्पन्न बाजार समितीचा विषय असेल, या सर्वांकडे लक्ष देऊन त्या ठिकाणी योग्य त्या प्रमाणात त्यांचं काम करून शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आर्थिक स्थैर्य देता येईल का यासाठी बापूसाहेब भेगडे त्यांच्या पुढच्या पाच वर्षाचा कालावधी खर्च करणार आहे.
पारंपरिक इंद्रायणी तांदूळ जो आपल्याकडे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पिकतो, या तांदळाला योग्य तो हमीभाव मिळवून देण्यासाठी शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी ते सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्नशील असणार आहेत. आपल्याकडे पुणे मुंबई रस्ता आहे, आपल्याकडे एक्सप्रेस हायवे आहे, यावरती राईस मॉलची कल्पना त्यांच्या डोक्यामध्ये आहे, ती देखील आगामी काळात अंमलात आणण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. मावळ तालुक्यातील डोंगर दऱ्यातील समृद्ध अशा जैवविविधतेच्या जतन संवर्धनासाठी संवर्धनासाठी शासकीय कृषी विज्ञान केंद्राची मदत घेऊन हरित चळवळ उभी करण्याचा देखील मानस त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलेला आहे. तळेगाव ही मोठी लोकसंख्या असताना, लोणावळा ही मोठी लोकसंख्या असताना आज या ठिकाणी जशी माणसांची वेगवेगळ्या प्रकारची भूक असते तशी सांस्कृतिक भूक देखील असते आणि म्हणून रसिक वर्ग या तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणात आहे. या रसिकांसाठी तळेगाव, लोणावळा या शहरांमध्ये नाट्यगृहाची जी कल-, कल्पना आहे, खरं तर आमच्या नगरपालिकेची गेली अनेक वर्ष ही संकल्पना आहे, पण कुणीच ती पूर्ण केलेली नाही. बापूसाहेब या जनतेला असा शब्द देतात की या ठिकाणी नाट्यगृह, एक सुसज्ज नाट्यगृह उभारण्याचा ते आपल्याला या ठिकाणी शब्द देत आहे. संपूर्ण भारतवर्षात प्रसिद्ध असलेलं, विशेषतः आमच्या तळेगाव दाभाडे किंवा आपल्या मावळ तालुक्याचा अभिमान असलेलं घर म्हणजे सरदार दाभाडे परिवार. त्या सरदार दाभाडे परिवाराचा इतिहास जो आहे, खरं तर हा इतिहासाची अनेक पुस्तकं आपण वाचल्यानंतर ज्या पद्धतीने झाशीची राणी लक्ष्मीबाईचे प्रसिद्धीच्या स्वरूपात असतात किंवा इतर अनेक घराण्यांचा इतिहास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनतेला माहिती आहे, परंतु दाभाडे घराण्याचा इतिहास हा काही प्रमाणात अप्रसिद्ध आहे किंवा कमी प्रसिद्ध आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की स्वर्गीय स-, सरदार उमाबाई दाभाडे साहेब यांचा पराक्रम, या पराक्रमाची शर्त त्यांनी केलेली आहे. गुजरात या ठिकाणी जाऊन जोरावर खान बाबी नावाच्या मुघल सरदाराला शाहू महाराजांच्या त्या ठिकाणी आज्ञेनुसार स्वतः उमाबाईंनी त्या ठिकाणी जाऊन पराक्रम गाजवलेला आहे. आणि त्यांच्या या पराक्रमाबद्दल शाहू महाराज या तळेगावात येऊन त्यांनी उमाबाईंना त्या ठिकाणी सोन्याचा तोडा भेट दिलेला आहे. हा इतिहास मोठा आहे, या इतिहासाला कुठंतरी त्या ठिकाणी पाहिजे तशी प्रसिद्धी नाहीये. आणि म्हणून तळेगाव शहरामध्ये हा सगळा इतिहास, हा दाभाडे घराण्याचा सगळा जो काही इतिहास आहे हा चित्ररूपाने आपल्याला मांडता येईल का, त्या चित्ररूपाने आपल्याला त्याला अधिक प्रसिद्धी देता येईल का, अशा प्रकारचा प्रयत्न आगामी काळात बापूसाहेब करण्याचा शब्द त्या ठिकाणी जनतेला देत आहेत. या दाभाडे सरदार घराण्याचा तसं पाहिलं तर आम्ही सातत्याने गौरव करण्याचा प्रयत्न सगळ्याच मंडळींनी केलेला आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून काम करत असताना आपण सर्वांनी पाहिलेले आहे की सरदार दाभाडे यांच्या घरामध्ये अजित राजे असतील, त्यांच्या सौभाग्यवती आमच्या मासाहेब अंजली राजे असतील, यांनी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. या व्यतिरिक्त आज मला बाकीच्या राजकारणात आज जायचं नाही, परंतु या ठिकाणी रवीनाना दाभाडे तीन चार टर्म मध्ये नगरसेवक म्हणून बापूसाहेबांबरोबर काम करतायत. एक भेगडे दाभाडे खळदे काळोखे असलं कधी न करता या शहराच्यासाठी पोषक काय ते ते काम करण्याचा आमचा सर्वांचा त्या ठिकाणी मानस असतो. आणि त्या मानसिकतेतूनच मग नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता असताना देखील आम्ही जी काही व्यापार संकुल उभारलेली आहे, या व्यापारी संकुलाला सरदार अजित सिंह राजे दाभाडे व्यापारी संकुल अशा पद्धतीचं नामकरण करण्याचा प्रस्ताव मासाहेब अंजली राजेंनी त्या ठिकाणी आम्हाला दिला होता. पण आम्ही त्याच्यामध्ये राजकारण न करता दादांचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे, विश्वनाथ तात्यांचं नाव त्या ठिकाणी असणाऱ्या क्रीडा संकुलाला दिलेलं आहे. स्वर्गीय केशवराव वाडीकर यांचं योगदान या तालुक्यात महत्वाचं आहे. जिजामाता चौक येथे असलेल्या कॉम्प्लेक्सला देखील केशवराव वाडीकर साहेबांचं नाव आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून एक जे काही विषय आहे, आम्ही सरदार उमाबाई दाभाडेंच्या नावाने लिंब फाट्यावरती कमान त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उभारले, त्याला नाव दिलंय. नगरपालिकेमध्ये जे आमचं सामाजिक सभागृह आहे की ज्या ठिकाणी आपले मिटिंग चालतात त्याला खंडेराव दाभाडेंचं नाव आम्ही दिलेलं आहे. आणि म्हणून कसल्याही प्रकारचा भेदभाव नाही. काही मंडळी जाणीवपूर्वक तसा भेदभाव करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्याला फाटा देत या ठिकाणी तळेगाव शहराचा जो सांस्कृतिक वारसा आहे तो जपण्याचं काम बापूसाहेब आगामी काळात त्या ठिकाणी करणार आहेत. मावळ तालुक्यातलं सर्वात मोठं क्रीडा संकुल उभारून खेळाडूंना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम बापूसाहेब आगामी काळात करतील. तळेगाव शहराची सांस्कृतिक ओळख अधोरेखित करण्यासाठी तालुक्यातील कलाकारांसाठी कला प्रशिक्षणाच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी बापूसाहेब प्रयत्नशील असणार आहेत. आपल्या तालुक्याला नैसर्गिक देणगी आहे. या तालुक्यामध्ये तेरा धरणं आहेत, पाच किल्ले आहेत मोठे, त्याचप्रमाणे लेण्या आहेत, बौद्धकालीन पांडवकालीन लेण्या या ठिकाणी आहेत. एक समृद्धतेचा वारसा या तालुक्यामध्ये आहे. आणि या सगळ्याचा जर आपल्याला पर्यटनाचा वापर करता आला नाही तर ग्रामीण भागातल्या वेगवेगळ्या तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार नाही. आणि म्हणून विशेष ही गोष्ट लक्षात घेऊन या धरणांमध्ये या पाण्याकडं अनेक शहरी लोक त्या ठिकाणी येत असतात. लोणावळा खंडाळ्यामधली गर्दी किंवा आंधरमाळातली गर्दी जर आपण सर्वांनी पाहिली तर या सगळ्याचा विकास करून, पर्यटन विकास करून आपल्या स्थानिक पोरांना रोजगार मिळेल का, त्यांच्या हाताला काम मिळेल का, या दृष्टिकोनातून विचार करत असताना पर्यटनाच्या विकासाला संदर्भात ज्या काही कल्पना आहेत त्या देखील बापू साहेबांनी या ठिकाणी पर्यटन विकासामध्ये मांडलेल्या आहेत. पाणी पुरवठा आणि सिंचनाच्या विकासामध्ये सुद्धा सगळ्याच गावांना स्वच्छ आणि पाण्याचा पुरवठा करण्याच्या ज्या काही पाणी पुरवठा योजना आहेत याच्यावरती विशेष लक्ष ते केंद्रित करणार आहेत. कारण तळेगावमध्ये आम्ही पवना आणि इंद्रायणी दोन दोन नद्याच्या पाणी पुरवठ्याचा प्रकल्प त्या ठिकाणी राबवत असताना बापू साहेबांना त्याच्यातला दांडगा अभ्यास आहे. त्यामुळे इतर ज्या काही आता सध्या एकशे चार ग्रामपंचायतीमध्ये जे काही जल जलजीवन स्कीम चालू आहे केंद्र आणि राज्य शासनाच्या मिळून, याच्यातली एकही अद्याप चालू झालेली नाही. बऱ्याच ठिकाणी अनेक तक्रारी आहेत. मग याचा जर अर्थ केंद्र सरकार आणि राज्य सरकार इतक्या मोठ्या साडेचारशे कोटी रुपये या तालुक्यात देणार असतील आणि त्याचं जर योग्य त्या ठिकाणी कारणासाठी ते पैसे लागत नसतील तर त्याच्यात लक्ष घालून त्या सगळ्या एकशे चार ग्रामपंचायतींची जी काय आता योजना आहेत ना याच्यातला भ्रष्टाचार बाहेर काढून खऱ्या अर्थाने या योजना कार्यान्वित करून नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा करण्याचं नियोजन बापूसाहेबांच्या डोक्यामध्ये आगामी पाच वर्षाच्या काळात त्यांनी घेतलेलं आहे. या नद्या आपल्या ज्या इंद्रायणी आणि पवना नद्या आहेत यांना प्रदूषण मुक्त करण्यासाठी, त्यांचं पावित्र्य जपण्यासाठी या नद्यांचं खोलीकरण असेल, या नद्यांची स्वच्छता असेल आणि या नद्या त्या ठिकाणी व्यवस्थित करून तालुक्यातील शेती सुजलाम सुफलाम करण्यासाठीचे प्रयत्न करण्याचा शब्द या ठिकाणी वचननाम्यातून बापूसाहेब देत आहेत. सोमाटणे टोल हा खरं तर या मावळ तालुक्याची फार मोठी समस्या आहे, कारण हा टोल उभारतानाच त्या ठिकाणी तीस किलोमीटरच्या आतमध्ये दोन टोल असू नयेत हा शासनाचा नियम असताना वरसुले आणि सोमाटणे हे दोन टोल नाके तीस किलोमीटरच्या आतमध्ये येत आहेत आणि याचा सर्वात जास्त त्रास जर कोणाला होत असेल ना तर मावळ तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना होतोय. आज लोणावळ्याकडचा माणूस जरी पुण्याकडे जायचा म्हटलं तरी या जुन्या पुणे मुंबई रोडने येतो. आज कोणत्याही माणसाला म्हणजे फक्त शेलारवाडीच्या पलीकडच्या लोकांना त्या टोलचा त्रास नाही, पण अलीकडे म्हणजे जवळपास ऐंशी टक्के तालुक्याला किंवा मतदारसंघाला या टोल नाक्याचा अत्यंत त्रास आहे. त्या ठिकाणची असणारी गर्दी, त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांकडून त्यांची मिळणारी जी काही वागणूक आहे नागरिकांसाठी ही अत्यंत घातक आहे आणि म्हणून हा टोल नाका बंद व्हावा यासाठी स्वर्गीय किशोरभाऊ आवारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व पक्षांनी त्या ठिकाणी अनेक वेळा आंदोलनं केली, मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी आम्हाला शब्द दिले, परंतु त्या ठिकाणी ते तडीस जाऊ लाग शकलं नाही. आता मी परत सांगतो की मला राजकारणात आता टीका करायची नाही, तो आजचा विषय नाही, परंतु या ठिकाणी विद्यमान आमदारांनी कधी या सर्वपक्षीय आंदोलनात सहभाग घेतला ना हा टोल नाका बंद करण्यासाठी पुढाकार घेतला आणि म्हणून हा जो कळीचा मुद्दा आहे या तालुक्यासाठी, हा टोल नाका बंद करण्यासाठी शासन स्तरावरती जे काही प्रयत्न करावे लागतील, जसं आता शासनाने मुंबईच्या एंट्रीचे सगळे टोल नाके बंद केले तशा धर्तीवरती मावळ तालुक्यातले टोल नाके बंद करावेत यासाठी देखील बापूसाहेबांचा त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यातले विचार आहेत. आता ही लढाई तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई या ठिकाणी आहे. आज आपण जर सगळेजण अभ्यास करत असाल, आपण पत्रकार जरी असलात, लोकशाहीचा चौथा स्तंभ जरी असला तरी आपला सर्वांना माहिती आहे की या तालुक्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक राजकारण त्या ठिकाणी चालू आहे. आज ही सगळी मंडळी त्या पक्षातले कार्य कार्यकर्ते असतील किंवा अपक्षांचे कार्यकर्ते असतील, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी धावपळ करत असताना प्रत्येकाने एक लक्षात घेतलं पाहिजे की ही निवडणूक म्हणजे शेवटची नाही. यानंतरही अनेक निवडणुका सातत्याने येत राहणार आहेत. जिल्हा परिषदेचे येणार आहेत, पंचायत समितीचे येणार आहेत, नगरपालिकांचे येणार आहेत आणि मग या निवडणुका कार्यकर्त्यांना स्वतः लढायच्या असतात. आज जी काही आपण सवय त्या ठिकाणी लावतो आहोत ना, या सवयीच्या माध्यमातून पुढे कार्यकर्त्यांना त्यांच्या जमिनी घरदार विकल्याशिवाय निवडणुका लढवता येणार नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि म्हणून या सगळ्या ही जी काही हुकुमशाहीच्या विरोधात आमची ही लढाई आहे, याला कुठेतरी आर्थिक राजकारणाची जोड देऊन पुन्हा एकदा वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत. अशा या पुढचे सगळे विषय जे आहेत हे आम्ही त्या ठिकाणी गांभीर्याने लक्ष घालून तरुणांचं, कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी आम्ही ब्रेन वॉश करणार आहोत की अशा पद्धतीने राजकारण करता कामा नये. या तालुक्याच्या विकासाचं राजकारण आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे. आणि म्हणून आगामी पाच वर्षाकरता बापूसाहेबांनी हा जो विकासाचा वचननामा या ठिकाणी तुमच्या आमच्या पुढे मांडलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुमचं मत हे केवळ मत नाहीये, तर ते आगामी पाच वर्षाची गुंतवणूक आहे असं समजून द्या. तुम्ही बापूसाहेबांच्या पिपाणी या चिन्हापुढचं बटन दाबा. तुम्ही जी ही मताची गुंतवणूक करणार आहात याचा परतावा तुम्हाला शंभर टक्के विकासाच्या माध्यमातून देण्याचं अभिवचन बापूसाहेब आणि आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी देत आहोत. आणि हाच खऱ्या अर्थानं विकासनामा, वचननामा जे काही म्हणायचं ते म्हणा, आज या ठिकाणी आपल्या सर्वांपुढे याचं आम्ही प्रकाशन करत आहोत. या प्रकाशनाच्या मी सगळ्याच नेते मंडळींना विनंती करतो की आपल्या हातात हे पुस्तक घेऊन आपण या ठिकाणी अधिकृत त्याचं प्रकाशन करावं, म्हणजे हा आज वाटप व्यवस्था चालू होईल. यानंतर आपापली भूमिका अजून एक दोघे जण मांडतील आणि मग पत्रकार पत्रकारांचे प्रश्न उत्तर देऊन थांबतील. ठीक आहे, बापूसाहेब बोलून या ठिकाणी कार्यक्रम संपेल.